माझी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री आमदार एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की आपण उपस्थितांशी संवाद साधावा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी राज्यमाता जिजाऊ मासाहेबांचा आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने मोफत कॅशलेस हॉस्पिटल याचं लोकार्पण मी आत्ताच करून आलो आहे आणि या प्रसंगी उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंतजी आपले गृहराज्यमंत्री योगेश सामंतजी आमदार किरण सामंत रवींद्र फाटकजी राजन साळवी आणि ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा झाला आणि वेगळ्या प्रकारचा वाढदिवस हा साजरा केला ते आपले भगवान भावना भावनादेवी सांबरे आणि ज्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी हे हॉस्पिटल कॅशलेस हॉस्पिटल उभं राहिलं ते माझे सहकारी आणि मित्र निलेश सामरे आणि त्यांची सर्व सहकारी पराग पष्टे संदेश ढोणे दीपक पटवर्धन संदेश सावंत डॉक्टर सुळे गणेश जोशी हिरामन पाटील सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत लाडके भाऊही आहेत नितेश राणे आलेले आहेत तुमचं मनापासून स्वागत करतो या आणि सर्व उपस्थित मान्यवर खरं म्हणजे आपल्याला मुद्दाम मी या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलो कारण निलेश सांबरे यांचं अभिनंदन करत असताना भगवान सांबरे यांना मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि त्यांचं दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो खरं म्हणजे निलेश सांबरे यांनी वडिलांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय सुरू केलेलं आहे खरं म्हणजे शंभर बेडचं हे हॉस्पिटल मी स्वतः बघून आलो आय सी यू चांगलं आहे ऑपरेशन थिएटर अद्ययावत आहेत सगळे वॉर्ड देखील चांगले आहेत आणि इथं येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळतील खरं म्हणजे अनेक सुविधा आहेत जनरल सर्जरी आहे हृदयरोग विभाग आहे कॅन्सर विभाग आहे लॅब डायग्नोस्टिक सुविधा आहेत बालरोग एन आय सी यू आहे युरोलॉजी आहे स्त्रीरोग विभाग आहे नेत्ररोग विभाग आहे एम डी मेडिसिन विभाग आहे आर्थोपॅडिक विभाग आहे आणि नीरो विभाग देखील आहे मी त्यांचे डॉक्टर होते त्या डॉक्टरांना मुद्दाम विचारत होतो काय काय इथे सगळं ट्रीटमेंट होतील उपचार होतील तर जे सगळे आवश्यक उपचार आहेत ते उपचार या ठिकाणी होतील एकही रुग्ण इथून उपचाराअभावी परत जाणार नाही अशा प्रकारची व्यवस्था तुमच्या निलेश सामरे यांनी केलेली आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांना शुभेच्छा देतो लोक वडिलांच्या किंवा आपल्या घर घरातल्या कुटुंबियाच्या वाढदिवसाला केक कापतात कार्यक्रम करतात समारंभ करतात पण वडिलांच्या नावानं हॉस्पिटल बांधणारा मुलगा पुत्र हा पहिलाच मला निलेश सांबरे भेटला इथं आणि खऱ्या अर्थाने अशी मुलं दुर्मिळ असतात की वाढदिवसाचं औचित्य साधून सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी त्यांचा जीव वाचवण्याचं काम त्यांना आरोग्य सुविधा देण्याचं काम या ठिकाणी करण्याचं काम निलेश सांबरे यांनी केलेला आहे आणि म्हणून निलेश सांबरे यांनी एक आदर्श उदाहरण आपल्या समोर फक्त रत्नागिरीत नाही ते या महाराष्ट्रासमोर घालून दिलेलं आहे की वाढदिवस साजरा करत असताना एक सामाजिक भान ठेवून सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम करून एक लोकाभिमुख सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी आरोग्य सुविधा मोफत मिळाल्या पाहिजे हा विचार डोक्यात ठेवून हे हॉस्पिटल उभं केलेलं आहे खरं म्हणजे तळमळीचे कार्यकर्ते असले की अशा प्रकारची कामं होतात आणि म्हणून पालघर जिल्ह्यातलं झाडपोली ना आपलं गाव झाडपोलीतलं निलेश सांब्रे याचं मूळ गाव तिथं देखील त्यांनी अशाच सुविधा सुरू केल्या छोटी छोटी कामं सुरू केली गरिबांना मदत करत करत तिथं पण एक हॉस्पिटल आपण सुरू केलंय मला वाटतं एक शहापूरला केलंय शहापूरला देखील एक हॉस्पिटल केलंय आणि आता हे तिसरं हॉस्पिटल आहे आपलं रत्नागिरीमध्ये म्हणजे लक्ष ठेवा चांगला माणूस आहे आणि सगळ्यांनी मिळून त्यांना मदत करा कारण लोकांना मदत करणारा निलेश सांबरे आहे आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना नेहमी मदतीचा हात देणारा हा निलेश आज रत्नागिरीमध्ये देखील तुम्ही हॉस्पिटल सुरू केलेला आहे आणि हे अद्ययावत हॉस्पिटल या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि म्हणूनच लोक संध्याकाळी आपण देवासमोर दिवे लावताना शुभम करोती म्हणतो आणि त्यात आरोग्य धनसंपदा देखील म्हणतो चांगलं आरोग्य हीच खरी आपली धनसंपदा आहे आणि किती धन आहे संपत्ती आहे आणि आरोग्य चांगलं नसेल तर त्या धनाचा संपत्तीचा काही उपयोग नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही धनसंपदा जे आहे आरोग्य ही आपली समृद्धी आहे आणि म्हणून लोक म्हणतात यही रय जे सारे तुम्हारे महल चौबारे रह सारे तुम्हारे महल चौबारे ज्यादा प्रार्थनाए सुनती है ये अस्पताल की अपारे हॉस्पिटलच्या भिंती ज्या आहेत या दुआ किस्सा आपल्या उदय सामंत यांनी सांगितला कोल्हापूरला मला आठवत आहे निलेश नितेशजी कोल्हापूरला आपला शासन आपला दारी कार्यक्रम होता आणि त्या शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये एक मुस्लिम मुलगी इथं समोर उभी राहिली आणि तिच्या आता एक छोटस बाळ होत मला वाटलं काहीतरी काम असेल तिचं बोला क्या काम आहे बोले कुछ काम नाही का मा मग बोल काय आहे तर मग तिने मला सांगितलं तुम्ही मुख्यमंत्री असताना ही छोटी छोट बाळ होतं एक दोन महिन्याचं त्याला ऑपरेशन होत हृदयाचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही पैसे दिले मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्यामुळे हिच जीव वाचला आणि म्हणून इचं नाव आता दुवा ठेवायचं आहे आता बघा मला तर लक्षात पण नव्हतं मला माहीतही नव्हतं आणि पूर्वीचा आकडा तुम्ही सांगितलेला आहे अडीच वर्षात किती रुपये दिले आणि मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये जवळपास साडेतीनशे ते चारशे कोटी रुपये आपण दिले मंगेश चिवटेला सगळं माहीत आहे मला काही हिशोब मी कधी ठेवतच नाही या हाताने दिलेल्या या हाताला देखील मी कळ कड़, कळू देत नाही असं माझं कामाचं पहिल्यापासून स्वभाव आहे आणि त्यामुळे आरोग्य सेवा ही सगळ्यात महत्वाची सेवा आहे आणि म्हणूनच या ठिकाणी शिक्षण आणि आरोग्य मगाशी निलेश तुम्ही म्हणाले की शिक्षण आणि आरोग्य हे महत्वाचं आहे आणि म्हणून ही दोन्ही खाती आपल्याकडे आहेत नक्की यामधून आपल्या तुमच्या ज्या इच्छा आहेत तुमच्या भावना ज्या आहेत तुम्ही मगाशी म्हणाल मला खूप जास्ती आपल्याला सांगायचं होतं बोलायचं होतं परंतु तुम्ही न बोलता देखील मला तुमच्या हृदयाची भाषा कळते कारण हार्ट टू हार्ट बोलणारा एकनाथ शिंदे आहे आणि हार्ट टू हार्ट काम करणारा एकनाथ शिंदे आहे त्यामुळे नक्की तुमच्या मनातलं जे काय या विभागातला सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा मी देखील शेतकऱ्याचा मुलगा आहे शेतकऱ्याचा मुलगा शेत या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो तर तुमच्यातलाच एखादा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री का होऊ शकत नाही आय एस का होऊ शकत नाही आय पी एस का होऊ शकत नाही मुख्य सचिव का होऊ शकत नाही ही खंत निलेश सामरे यांनी व्यक्त केली आहे आणि म्हणून त्यांनी देखील एस सीच्या मुलांना मदत करण्याचं काम केलं किती झाले एमपीएससी आपले एस सी आपले चार हजारापेक्षा जास्ती लोक हा पोलीस झाले पाच सहा हजार सात हजार लोक आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून देखील तुम्ही म्हणाले तुम्ही खरं म्हणजे काही लोक देणारे असतात तसं देणाऱ्याचे जे तस हात आहेत ते देताना लोकांना मदत करण्याचा जी काही भूमिका असते ती आपण केली आणि निलेश सामरे देखील देणारा आहे तो घेणारा नाही ही देना बँक आहे लेना बँक कुठे आहे लेना बँक कुठे निले नितेश राणेंना माहित आहे आणि त्यामुळे इथं आपण देणारे आहोत घेणारे नाही आणि म्हणून आपण देत राहिलं पाहिजे लोकांना देण्याचं काम आपण केलं पाहिजे खरं म्हणजे आपल्याला किती लागत आहे आणि म्हणून आपण दुसऱ्याचं दुःख हलक करण्यामध्ये जेवढा आनंद आहे तेवढा स्वतःसाठी तर ते सगळे जगतात पण स्वतःसाठी जगताना दुसऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी होणं दुसऱ्याचं दुःख वाटून घेणं याला खूप महत्व आहे आणि म्हणून निलेश सांबरे यांनी जे काही काम केलेलं आहे आता ते मोठं आहे एक हॉस्पिटल इथं उभं राहिलेलं आहे आणि कॅशलेस हॉस्पिटल आहे आरोग्याची चिंता प्रत्येकाला असते आज महात्मा ज्योतिबा फुले माझ्या काळामध्ये दीड लाख रुपये होते आपण त्याचे पाच लाख रुपये केले आता प्रत्येक कुटुंबाला मग तो कुठल्याही वर्गामध्ये असेल कुठल्याही जातीपातीचा असेल कुठल्याही धर्माचा असेल किंबहुना तिथं आम्ही कॅटेगरी केलीच नाही अगदी गरीबापासून अगदी शेवटच्या माणसापर्यंत साडे बारा तेरा कोटी जेवढी जनता आहे त्याला आपण पाच लाख रुपये दीड लाखाचे पाच लाख केलेत आरोग्य सुविधा आपल्याला मागड्या सुविधा परवडत नाहीत म्हणून केलेल्या आणि मग कॅशलेस हॉस्पिटल अशी अनेक होणं ही काळाची गरज आहे आणि म्हणूनच या ठिकाणी निलेश सामरे यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे त्यांनी त्यांच्या संस्थेचं नाव जिजाऊ ठेवलेलं आहे जिजाऊ महासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचे गुरु म्हणून सगळं जे काही शिक्षण होतं युद्ध नीती होती धर्म नीती होती राष्ट्र नीती होती सगळं दिलं आणि म्हणून तुम्ही जिजाऊ महासाहेबांचं नाव या तुमच्या संस्थेला ठेवलेलं आहे यामध्येच सगळं काही आलेलं आहे आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा मना प... ते श्यामराव पेजेंचे काय राहिले त्यांचा जागा राहिली ओके तर निलेशने मगाशी मला श्यामराव पेजे महामंडळासाठी ट्रस्टसाठी या ठिकाणी श्यामराव पेजे महामंडळ केलं आपण आणि आपण त्या संस्थेला देखील पैसे दिले आणि म्हणून ते देखील या ठिकाणी पालकमंत्री म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घाला आणि श्यामराव पेजेसाठी जे काही जागा असेल जी काही मदत असेल ती आपण या ठिकाणी करू मी आपल्याला एवढंच सांगतो की आदिवासी भागामध्ये निलेश सांबरे काम करत असताना आदिवासी भागातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे यासाठी सातत्याने निलेश सांबरे काम करतायत आज ते रत्नागिरीत पोचलेत कोकणामध्ये देखील अनेक कामं आपण निलेजी केलेली आहेत जेव्हा नारायण राणेसाहेब मुख्यमंत्री होते त्याही काळामध्ये एक शून्या शून्यातून विश्व निर्माण करणारा म्हणून त्यांचं जे काही नावलौकिक त्या काळात झाला साहेबांनी देखील मुख्यमंत्री असताना या कोकणासाठी अनेक उपक्रम केले आज देखील माझ्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देखील सरकारने अनेक निर्णय घेतले आता पुन्हा एकदा महायुतीच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करतोय नितेश कडे आता मत्स्योद्योग आणि काय बंदरे आपल्याला जसं एअर कनेक्टिव्हिटी रोड कनेक्टिव्हिटी रेल कनेक्टिव्हिटी तसं पोर्ट कनेक्टिव्हिटी पण आपण पन करतोय आणि म्हणून मत्स्य विभागाला देखील आपण शेतीचा याचा उद्योगाचा दर्जा उद्योगाचा दर्जा दिला आहे त्यामुळे आपले मच्छीमार बांधव भगिनी देखील समृद्ध होतील या भागातला शेतकरी समृद्ध होईल इथे आपण एक्सेस कंट्रोल रोड आपण करतोय कोस्टल रोड आपण करतोय या ठिकाणी पर्यटनाला संधी मिळेल पर्यटनाला वाव मिळेल चालना मिळेल आणि इथल्या सगळ्यांना रोजगार मिळेल यासाठी आपलं सरकार प्रयत्न करत आहे परंतु सरकार म्हणून आम्ही काम करतोच आहे परंतु निलेश सांबरे सारखे एक संस्थेच्या माध्यमातून एक विनाशुल्क हॉस्पिटल उभं करणं हे छोटं काम नाही हे आपलं मोठं काम आहे आणि म्हणून तुम्हाला लागणारी सगळी मदत आम्ही या ठिकाणी देऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे आमची सर्व लोक उभी राहतील अशी ग्वाही या ठिकाणी देतो पुन्हा एकदा तुमच्या वडिलांना खूप खूप शुभेच्छा आपले भगवान चौधरी भगवान सामरे तुम्ही भाग्यवान आहात की निलेश सामरे सारखा मुलगा तुमचा जन्माला आलाय आई आणि दोघ तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो याच्यामागे असेच आशीर्वाद तुमच्या सगळ्यांचे आणि या जनतेचे कायम राहतील यापेक्षा अनेक मोठी कामं निलेश सामरे यांच्या हातून होत राहतील अशा प्रकारच्या शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र